प्रेग्नेन्सी आणि गर्भावस्था हे खूप चांगल्या प्रकारची जर्नी आहे. यामध्ये बऱ्याच जणांचे गैरसमज असतात की या पिरियडमध्ये योगासने करावे का नाही करावे, करावे तर कोणते करावे. तर तुमच्या डॉक्टरांच्या आणि योगा टीचरच्या सल्ल्याने जर तुम्ही हे योगासने योग्य पद्धतीने जर केले तर तुमची प्रेग्नेन्सी जर्नी ही खूप चांगल्या प्रकारे पार होऊ शकते. नमस्कार, मी Shashikala Dhanwe, Shagun fashion yoga चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी योगासने दाखवण्यापेक्षा माझ्या ताईची सुनबाई ही 7 महिन्यांनी प्रेग्नेंट आहे, तर ही योगासने दाखवेल की प्रेग्नेन्सीमध्ये कुठले योगासने करायचे आहेत. तर सूक्ष्म व्यायामपासून आपण सुरुवात करूया, योगासने कसे करायचे आहेत.
दोन्ही पायावर समांतर पायाने उभं राहायचे. हातांची हालचाल जॉईंट्स मजबूत होण्यासाठी मूठ खोलायची, घट्ट बंद करायची, नॉर्मल श्वासोश्वास चालू द्यायचा आहे. ह्या पद्धतीमध्ये सावकाश मूठ घट्ट बंद करायची आणि खोलायची आहे. त्यानंतर दोन्ही हाताचे मूठ बंद करून मनगटामधून गोल फिरवायचे आहे, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. प्रत्येक क्रिया ही 8 ते 10 वेळेस करायची आहे. सावकाश, कुठल्याही अवयवांना झटका द्यायचा नाहीये. संपूर्ण क्रिया ही सावकाशपणे पार करायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण प्रेग्नन्सी पिरियडमध्ये आहोत, त्यानुसारच आपल्याला सावकाश आणि योग्य पद्धतीने व्यायाम करायचे आहेत. त्यानंतर दोन्ही हातांच्या कोपऱ्यापासून हात खांद्यावर घ्यायचे आहेत. शोल्डर पूर्णपणे कोपऱ्यातून हात वाकून शोल्डरला मारायचे. ह्या पद्धतीमध्ये 8 ते 10 वेळेस प्रत्येक क्रिया करायची आहे. तसेच हात साईडने खोलायचे आहेत, कोपऱ्यातून वाकून खांद्यावर घ्यायचे आहेत. पूर्ण खांद्यावरचा ताण यामधून चालला जातो. प्रत्येक क्रिया ही 8 ते 10 वेळेस करायची आहे. सावकाश श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. प्रत्येक वेळेला श्वासाकडे लक्ष ठेवायचं आहे, त्यानुसार ह्या क्रिया करायच्या आहेत. दोन्ही हात खांद्यावर घेऊन खांदे पूर्ण राऊंडमध्ये फिरवायचे आहेत, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, दोन्ही बाजूनी 8 ते 10 वेळेस समोरून, 8 ते 10 वेळेस पाठीमागून. या पद्धतीमध्ये प्रत्येक क्रिया ही सावकाशपणे घ्यायची आहे.
शोल्डरचे पूर्ण प्रॉब्लेम यापासून दूर होण्यास मदत होतात. जॉईंट्सला व्यायाम मिळतो पूर्णपणे. दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचेत. डाव्या हाताचं मनगट उजव्या हाताने पकडायचे, एकदा राईट साईडला एकदा लेफ्ट साईडला. पूर्ण डोक्याच्या वरतून हात घेऊन कोपरापर्यंत हात सरळ ताण द्यायचा आहे. दोन्ही साईडनं अगदी सावकाशपणे ह्या क्रिया करायच्या आहेत. कुठल्याही अवयवांना झटका नाही बसला पाहिजे. ह्या पद्धतीमध्ये खूप आवश्यक आहे ह्या क्रिया, कारण प्रेग्नन्सीमध्ये जॉईंट्सचा प्रॉब्लेम, परत पाठीच्या भागामध्ये थोडासा त्रास होतो. दोन्ही हात डोक्याच्या मागे घ्यायचेत. संपूर्ण श्वास घेत पाठीमागे झुकायचा आहे. सावकाश, बिलकुल ताण नकोय. ही पण क्रिया 8 ते 10 वेळेस करायची आहे सावकाशपणे. तसेच दोन्ही पाय ताडासनमध्ये, पायात अंतर घेऊन वरती हात करायचे आहेत. पायांच्या टाचा वरती उचलायच्या, पायांच्या पंजावर यायचे. 4 ते 5 वेळेस ह्या क्रिया करायच्या. ताडासन संपूर्ण शरीराला स्ट्रेचिंग मिळते याच्यामुळे. ताडासन करत सावकाश दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. तिर्यक ताडासन. राईट साईडला एकदा दोन्ही हात खांद्याच्या रेषेत हात आणायचे आहेत. सावकाश श्वास सोडत दुसऱ्या बाजूने यायचे, लेफ्ट साईडला यायचे. प्रत्येक आसन करता वेळेस श्वासाकडे लक्ष द्यायचे, ब्रिदिंग करायचे. दीर्घ श्वसन, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. खूप फायदेशीर क्रिया आहे त्या. प्रत्येक क्रिया हे सावकाश 8 ते 10 वेळेस करायचे आहेत. दोन्ही पायात अंतर, दोन्ही हात कमरेच्या खांद्याच्या रेषेत, कमरेतून खाली वाकून लेफ्ट साईडला त्रिकोणासन. डावा हात डाव्या पायाजवळ ठेवायचा आहे, उजवा हात वरती आहे. तसेच दुसऱ्या बाजूने पण हीच क्रिया करायची. उजवा हात उजव्या पायाजवळ ठेवायचा, डावा हात वरती, वरच्या हाताकडे बघायचे. नॉर्मल श्वासोश्वास चालू ठेवायचे. काही वेळ स्ट्रेचिंग या स्थितीमध्ये थांबायचं आहे. 5 ते 6 वेळेस ही आपण क्रिया करायची आहेत. तसेच वीरभद्रासन स्ट्रेचिंगसाठी दोन्ही हात खांद्या रेषेत, एक पाय एका बाजूला ओढून 90 डिग्रीमध्ये गुडघा आणायचा आहे. एकदा लेफ्ट साईडला, एकदा राईट साईडला, दोन्ही साईडने ह्या क्रिया 4 ते 5 वेळेस दोहरायच्या आहेत. त्रिकोणासमध्ये यायचं आहे. एक एक हात खाली आणायचं पायाकडे, परत वरती न्यायचं आहे, परत खाली आणायचं आहे, परत वरती न्यायचं आहे. ह्या पद्धतीमध्ये 5 ते 6 वेळेस दुसऱ्या साईडला पण हीच क्रिया करायची आहे. सावकाश वाकायचं आहे. डावा हात डाव्या पायाजवळ ठेवलेला आहे. उजवा हात वरती श्वास घ्यायचा आहे, खाली येताना श्वास सोडायचा आहे. वरती श्वास घ्यायचा, खाली येताना श्वास सोडायचा आहे. संपूर्ण क्रिया एकदम सावकाशपणे करायची, एकदम न उठता सावकाश उठायचे, शरीराला झटका नाही बसला पाहिजे. दोन्ही हात कमरेवर, कमरेवर हात ठेवून समोर कमरेला पुश करायचे, पाठीमागे एकदम सावकाश, जेवढं झुकता येईल तेवढं, जास्त प्रयत्न करायचा नाही, फक्त शरीर मोकळं राहण्यासाठी हे व्यायाम आपण करत असतो. एकदा बॅक साईडने, एकदा समोरच्या साईडने. दोन्ही पायामध्ये अंतर, दोन्ही हात कमरेवर ठेवून सावकाश दोन्ही हात वरती नमस्कार स्थितीमध्ये आणायचे आहेत आणि गुडघ्यातून वाकून कमरेतून थोडंसं खाली गुडघ्यातून वाकायचंय. जेवढं शक्य आहे तेवढं करायचं. सावकाश पोटाला आधार देत उठायचं आहे, ताण नाही पडला पाहिजे कुठल्याच अवयवांना. हीच क्रिया 4 ते 5 वेळेस करायची आहे. नमस्कार स्थितीमध्ये हात सावकाश उठायचा आहे. खूप महत्त्वाची क्रिया ही पण. मार्जरासनमध्ये डिलिव्हरी नॉर्मल होण्यास मदत होते. हाताचे पंजे आणि गुडघ्यावर आहेत. मार्जरासन करायचे आहे आपल्याला. समोर मान खाली घ्यायची, कंबरवरती उचलायचे, मान वरती, कंबर खाली. श्वास सोडत मान खाली, श्वास घेत मान वरती. विरुद्ध बाजूनी. नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आसन आहे. बाकीचे आसन जरी नाही केले तर तुम्ही हे रोज आसन 20 ते 25 वेळेस जर केले तर डिलिव्हरी नॉर्मल होण्यास मदत होते. आता उभं राहून जी हालचाल केली आपण तसेच पायांची खाली बसून आपण हालचाल करायची आहे. दंडासनामध्ये बसायचं मॅटवर, पायांची हालचाल मागे पुढे, पूर्ण मन घोट्यातून पाय राऊंडमध्ये फिरवायचे आहेत. बोटांची हालचाल.
क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज दोन्ही साईडने पाय फिरवायचे आहेत. सावकाशपणे ह्या क्रिया करायच्या आहेत. प्रेग्नेन्सीमध्ये जॉईंटचे प्रॉब्लेम जास्त होत असतात. पायावर सूज येणे, रक्तपुरवठा पूर्णपणे पायाकडे होत असल्यामुळे पायावर नेहमी सूज येत असते. त्याच्यामुळे ही जर क्रिया हळूहळू सावकाश केल्या, एक पाय फोल्ड करून गुडघातून वाकून परत सरळ परत वरती, दोन्ही पायाने ह्या 10 ते 15 वेळेस ह्या क्रिया करायच्या आहेत. खूप चांगले आसन ह्या पद्धतीने केले तर नॉर्मल डिलिव्हरी होण्यास खूप मदत होते. एक पाय फोल्ड करायचे, गुडघ्यावर ठेवायचा तो पाय आणि एका हाताने गुडघ्याला ताण देऊन गुडघा खालती आणि वरती करायचा आहे. ह्या पद्धतीमध्ये पूर्ण जॉईंट्सला व्यायाम मिळतो. त्याच्यानंतर हीच क्रिया दुसऱ्या बाजूने पण करायची. सावकाश पाय वरती, पाय खाली, गुडघ्याला सपोर्ट देत खाली पाय करायचे. सावकाश दोन्ही पाय सरळ, बटरफ्लाय करायचे. आता बटरफ्लाय पण ही क्रिया आहे. यामध्ये ऑक्सिजन खूप चांगल्या प्रकारे बाळापर्यंत पोहोचल्या जाते. 20 ते 25 वेळेस हे क्रिया करायची आहे. त्यानंतर गोमुखासन. तशी तर ही क्रिया गुडघ्यावर गुडघे ठेवून केलेली असते, पण आपण प्रेग्नेन्सीमध्ये हे क्रिया मांडी घालूनच करायची आहे, अर्धपद्मासनात बसून. ज्या बाजूचा गुडघा वरती तो हात वरती घ्यायचा, पाठीमागून खालून एक हात, पाठीमागून दोन्ही हाताचे पंजे एकमेकात गुंफवायचे आहेत. चेंज, दुसऱ्या बाजूने पण हीच क्रिया करायची आहे. अर्धपद्मासन, जो गुडघा वरती तो हात वरती घ्यायचा आहे आणि पाठीमागून दुसरा हात घेऊन सेम पाठीमागून हात एकमेकाचे पंजे धरायचे आहेत. खूप 10 ते 15 वेळेस ही पण क्रिया करायची आहे. प्राणायाम. गर्भावस्थामध्ये बाळाच्या हृदयापर्यंत ऑक्सिजन व्यवस्थितपणे पोहोचवण्यासाठी प्राणायाम हे खूप महत्त्वाचे आहेत. शांत अर्धपद्मासनात पाठीचा मणका स्ट्रेट, नजर समोर, चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून डावा हात ओटीपोटाजवळ ठेवायचा आहे. उजव्या हाताची प्रणव मुद्रा करायची आहे. अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवून डावी नाकपुडीतून श्वास सावकाश बाहेर सोडायचा आहे. डावी बंद घेतलेला श्वास उजवीतून सोडायचा आहे. उजवी बंद घेतलेला श्वास डावीतून सोडायचा आहे. 20 ते 25 वेळेस हीच क्रिया चालू ठेवायची आहे. प्राणायाम ही खूप महत्त्वाची क्रिया आहे यामध्ये प्रेग्नेन्सीमध्ये.
स्वतःच्या सोबत बाळाची सुद्धा हृदयाची कार्यक्षमता यामध्ये वाढते. सावकाश हात खाली घेऊन भ्रामरी उद्योग करायचे. अंगठे कानामध्ये, करंगळी डोळ्याच्या खाली, तर्जनी आणि मध्यमा डोळ्यावर, अनामिका कपाळावर ठेवायची आहे. 3 ते 5 वेळेस भ्रामरीचा उच्चार करायचा. पूर्णपणे श्वास भरायचा आहे. ओमचा उच्चार करत हीच क्रिया 4 ते 5 वेळेस करायची आहे. पूर्ण श्वास भरायचा आहे. सावकाश हात खाली, जेवढं शक्य आहे तेवढं लांब श्वास घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर ओमचं उच्चारण सोबत ओ 20 ते 25 वेळेस ओमचे उच्चारण झाल्याच्या नंतर सावकाश डोळे उघडून थांबायचे. खूप छान.
नमस्कार, माझे नाव निकिता महेश लोखंडे. मी 7व्या महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि ह्या माझ्या आई आहेत. ह्या योगा टीचर आहेत. ह्या मला रोज योगासने सांगतात, ते मी योगासने फॉलो करते प्रेग्नेन्सीमध्ये. तुम्ही पण करा.
तर लक्षात ठेवा, हे योगासने आपले या काळामध्ये आपल्याला करावे लागतात. पण आपल्या अगोदर आपली आजी, नानी, मावशी यांना सगळे शेतातले कामं होते, पण आपल्याला तर शेतात काम नसल्यामुळे आपल्याला योगासनाचा सहारा घ्यावा लागतो. त्याच्यामुळे आताची जीवनशैली बैठी जीवनशैली झालेली आहे, त्याच्यामुळे प्रेग्नन्सी खूप अवघड होत चाललेली आहे. तर हे जर योगासनं, सोपे योगासनं जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला डिलिव्हरीसाठी ही उपयोगात येतील आणि नॉर्मल डिलिव्हरी होण्यास खूप मदत होईल. तर सगळ्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने ही योगासने करण्यास योग्यता आहे. तर सगळ्यांनी ही योगासनं टीचर ट्रेनिंगच्या देखरेखीखालीच करावे. तर माझ्या सुनबाईंनी खूप छान योगासने केले. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.